नम सॉरी, हाय, तुमचं
हाय.
हॅलो, नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात?
मस्त ना?
आज व्लॉग स्टार्टिंगला दीदी म्हणजे माझी मावशी, जिला तुम्ही रोज बघता, ती आज
मावशी आणि ती आहे
नमस्कार, तुमचं
नाही आहे.
माझी मम्मी.
स्वागत आहे. नमस्कार, तुमचं काय करते? Hello, good morning. तुमचं काय करते? Good morning.
Good morning, good evening.
Good morning.
Good afternoon.
तर अ, मा- दीदी नाही आहे कारण दवाखान्यात गेलेले, माझे बाबा आजारी आहेत, जसं तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये ऐकलंच असेल. तर आता हे दोघं आत्ताच शाळेतून आलेले आहेत. काय केलं आज शाळेत?
आज आम्हाला खूप मज्जा आली ना आमच्या
अभ्यास.
शाळेत अभ्यासच करतात ना, मग काय करतात?
आम्हाला खूप मज्जा आली ना. आता आमचे एक्झाम स्टार्ट होणार आहे.
आणि माझी मम्मी गेली आहे दवाखान्यात, तर त्यांचे एकदम कोण घेईल?
आम्हाला आता खूप टेन्शन आहे अभ्यासाचं.
माझं टेन्शनच नाही रे, आपलं झिरो वडू कांडावर आपलं टेन्शन नसतं.
यांना काही टेन्शनच नाहीये. तुम्हाला पुढे काही करायचंच नाहीये. तू काय बनणार आहे शिवाय पुढे मोठं होऊन?
पोलीस.
मग अभ्यास तर करावा लागेल ना तुला.
नाही,
मी पलमान बनतो, पलम्यान.
असं चालतं का म्हणजे?
मी मी पलमान बनतो, पलम्यान.
परम बघ काय म्हणतो. तू स्पायडरमॅन आहे.
मी स्पायडरमॅन जॉब मारू का?
नाही नाही, मी पलमान नाही.
परंतु काय म्हणशील मोठं होऊन? तो स्पायडरमॅन बनणार आहे.
ये पा माय स्पायडरमॅन जॉब. ना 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 ना.
पडलं.
आजचा व्लॉग व्लॉगमध्ये तुम्हाला आम्हीच दिसणार आहोत, तर आजचा व्लॉग कंटिन्यू करा.
झूमंतर गो मांतर
आणि मी म्हणजे आम्ही दोघी कोण आहोत असं तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर आम्ही याच्या मावस बहिणी आहोत.
जादू.
कोणी
आणि त्याच्या पण
आणि मी हां त्याच्या परमच्या पण.
बनतो?
आणि काय सांगायचं होतं मला की मी आताच टेन्थची एक्झाम दिलेली आहे, तर मला सध्या सुट्ट्या आहेत आणि मी विचार असा केला आहे की पुढे मी नेव्ही जॉईन करावी. तर माझ्या दीदीच्या ओळखीतला एक मुलगा आहे जो आत्ता नेव्हीची एक्झाम पास झाला आहे, त्याचं सिलेक्शन झालेलं आहे.
असो.
तर आम्ही संध्याकाळी त्याच्याकडे जाणार आहोत त्याला भेटायला आणि त्याला अजून इन्फॉर्मेशन वगैरे विचारायला. हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की मला याचं इन्फॉर्मेशन भेटेल. मग तुम्ही पण ब्लॉग कंटिन्यू करा, जे तुमच्यासाठी पण फायद्याचंच असेल, तुमच्या ओळखीच्यांना तुम्हाला सांगता येईल. आणि याची मस्ती बघा,
ए स्पायडरमॅन जम्प.
याचं तर हे चालूच राहणार आहे, याला तर काही दुसरं कामच नाही आहे. आणि तुला काहीच बोलायचं नाही.
पोलीस.
हा पोलीस,
आज या व्लॉग मध्ये फक्त आम्ही चौघांचीच मस्ती तुम्हाला बघायला भेटेल
शिवाय पोलीस. आजचा व्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि
काय डर नाही पकडत, नाही पकडत.
आणि हा व्लॉग अजून कंटिन्यू पुढे बघा.
पुढे कंटिन्यू करा.
मोशी मोशी
माशी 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 माशी
हा जॅपनीज मध्ये बोलणार आहे तू.
म्हणजे त्यांचा अर्थ सांगा
हा जॅपनीज.
माशी.
काय माहिती आहे का?
काय?
तुम्ही बोर तर नाही होते ना आमचा व्लॉगमध्ये? आम्हाला तिघांना कंटिन्यू बघतायत
आम्हाला तिघांना कंटिन्यू पहा, क्योंकि हम करने वाले हैं मस्ती दिलकशानी.
आम्ही आमच्या सगळ्या मस्ती तुमच्यासोबत शेअर करू.
हा,
आणि तुम्हाला बोर होणार नाही याची जबाबदारी आम्ही घेऊच.
आणि माझी मम्मी नुसते बोर करते. आता मी याच्यामध्ये मीठ टाकेल आणि तुम्ही तुम्ही याच्यामध्ये ऐकू शकता. आता गळ्यांनी आपण ना टाकू घेऊ टाकू घेऊ, नुसती बोर करते ना, मला पण ते बोर होतो.
मम्मी बोर करते का?
हा.
हा बघा परम काय मस्ती करतोय. परम काय करतोय तू? हा फ्रुटीची बॉटल आणि काहीतरी खेळत बसलेला आहे. जे भेटेल ते खेळण्यात आमचा परम एक्सपर्ट आहे. हे दोघं आताच नुकतेच शाळेतून आलेले आहेत, पण बघा आता पाच मिनिटात किती जोरजोरात मस्ती करत राहतील. तुम्हाला मी यांचा मस्तीचा व्हिडिओ शेअर शेअर करेन.
मोशी मोशी
हा बोलतो काय?
मोशी मोशी
जापानीज सांगा कमेंट मध्ये कोण कोण काय जापानीज मध्ये हिंदी मध्ये सांगा. त्याचं तुम्हाला एक करतो हाय आणि हे दोन ऑप्शन हाय आणि बाय, दोघांमधून एक सांगा.
तू काय बोलला पण? मुशी मुशी.
मोशी मोशी.
मोशी मोशी म्हणजे हाय आणि बाय दोघांतून एक सांगा.
हे दोघं असे आहेत. हा मुशी मुशी म्हणतोय आणि तू काय म्हणतोय मावशी मावशी.
<laughs>
दोघं एकदम नमुने आहेत.
आणि ही पण आता तिकडे
तुम्ही तुम्ही लोक दीदीला मिस करत असाल असं वाटतंय मला. दीदी आली की तुम्हाला भेटवते. दीदी पण ब्लॉगमध्ये येईल आजच्या.
इकडं कर मला. ती ती तुम्हाला बोर करते ना. आता आपण याच्यात मीठ टाकू, आता आपण त्याच्यात हळद टाकू, आता ही खिचडीला आपण असं मिक्स करू आणि आता आपली खिचडी झाली ना. किती बोर करते मला पण बोर करते नुसता. शिवड्या अभ्यास करतो का रे, शिवड्या अभ्यास करतो का रे, इथून तिथून खेळताना शिवड्या अभ्यास करतो का रे, हेच असते हिचं, म्हणून मला बोर होती.
बोलते
बोर होत परम, तुला बोर होत?
नाही मम्मी बोलते.
<laughs>
काय बोलला काहीच कळलं नाही. तुला काही बोलायचं आहे?
तुम्ही आमच्या एंटरटेनमेंटने बोर तर नाही होते ना?
कधीच नाही होणार. हे चिलबिली पार्टी हाय नाही तर
आणि तू धक्का लावू नको, कॅमेरा हालतोय, त्यांना दिसणार नाही.
चिलबिली पार्टीचा बॉस,
ते म्हणतील या मुलांनी व्लॉग शूट तर केला पण नीट शूटच नाही केला, त्यांना व्लॉग आवडला नाही.
चिलबिली पार्टीचा बॉस.
तू हे काय वेगळं वेगळं बोलतोस, काहीतरी बोलतोयस काही पण. हा बघा परम काय मस्ती कर. परम तू काय करतोय?
आता मी जम्प मारून येईल.
तू काय करतोय परम? तुझ्या हाताला हाताला काय झालं?
आपली फ्री स्टाईल.
तुझ्या हाताला लागलं?
मी तुम्हाला बोलली होती की यांची लगेच मस्ती सुरू होईल, यांची लगेच मस्ती सुरू झालेली. हा बघा परम,
हा, हे काय होतं? हे काय होतं?
हे इतकी मस्ती करतायत.
मैं झोका नहीं साला.
दीदी आली की तुम्हाला रागवेल.
अगं आपल्या नदीचा डर नाही आहे का?
हे बघा परम किती मस्ती करतोय.
ये झुकेगा नहीं मैं साला.
छोटे उठा परम, हे बघ असं कर.
परम
परम झुकेगा नहीं, परम झुकेगा नहीं, झुकेगा नहीं.
पुष्पाराज, परम परम पुष्पाराज करून दाखवतो.
परम डान्स कर.
डान्स
डिंक चिका डिंक, डान्स कर ना.
चल डान्स करूया.
हे बघ डान्स कर. ए परम डान्स कर ना.
नाच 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 नाच
हे बघ दादा कसं करतोय. केवढा पसारा करून ठेवलाय.
परम तू काय करतोय हे?
काय परम हे कपडे, हे कपडे झुकेगा नहीं.
मैं झुकेगा नहीं साला. आपण झुकेगा नाही.
आता दीदी आली आहे घरी. जसं तुम्हाला सांगितलं होतं की मी शेअर करेल. दीदी बघा काय घेऊन आले.
परम केव्हांचा घरी होता ना, मग परमसाठी आणली रिक्षा. तिचे पाय काढले आम्ही. हे बायच्यामध्ये काय आहे परमच्या? दाखव परमला, दाखव अशा. काय परम याच्यात? गोळ्या खायच्या. परम आहे ना खूप वेळपासून घरी एकटाच होता. खूप वेळ झाला मी तिकडे होते, मग तो रडेल वगैरे म्हणून मग त्याच्यासाठी मी घेऊन आली खाऊ. शिवाय खोलून दे रे, कसं खोलतात मला पण येत नाही. हे खोलायचं कसं आहे ते पण मला समजत नाहीये. हो ना, हो ना, ते बघ दादा खोलून देतोय ना दादा. काय झालंय, पप्पांना केलेलं आहे ऍडमिट. त्यांना झाली आहे खूप सारी कावीळ की जी आउट ऑफ कंट्रोल होते. त्यामुळे आता आमचं चाललेलं आहे जा ये जा ये तिकडे. पण बघू आता त्यांचं कसं होतंय काय.
मला हे होता
आणि मी आत्ता बघितलं की मुल मुलांनी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे, व्हिडिओ काढलेला आहे. शिकल्या मुली. हो ना पमा? पमा बोललाय का? पमाच्या बघा गोळ्या निघाल्या. वाव, कशा मुलांनी पण आज म्हणजे त्यांना कळलं की दीदीने कालही ब्लॉग केलेला नाही, आजही केलेला नाही, त्याच्यामुळे पोरांनी स्वतः ब्लॉग करून ठेवला. आणि आता आल्यावर आम्हाला सांगताय की दीदी आम्ही ब्लॉग केलेला आहे.
आणि तू नव्हती तर बोल काहीतरी, नाही तर माझी खरंच इच्छाच नाही बोलण्याची की काय शूट करू काय नाही, काहीच डोकं माझं चालत नाही आहे. पण तरी म्हटलं चला ठीक आहे, यांनी पोरांनी केला आहे तर आपण थोडंसं बोलू आणि सांगू काय चाललंय काय नाही आमच्या घरात. सध्या तर खूप कठीण परिस्थिती आहे, पप्पांचं म्हणजे सिरियसच आहे थोडेसे, कधी काय होईल काही सांगता येणार नाही. पण तरी बघू, देवाकडे प्रार्थना करू की त्यांची लवकर कावीळ ठीक व्हावी. चला तर मग भेटते तुम्हाला थोड्याच वेळात.
अगं राही ना उभी इकडे माझ्या बाजूला उभी आहे.
काय दिवसात तुझी पण वेळ अशी येऊ दे आमच्यासाठी.
हा, आण बेटा इकडे दे इकडे.
अरे
सगळे ना ना ए
हा? ए, हार नको आम्हाला. आम्ही जेवढं आलो एवढं भरपूर आहे.
ठीक आहे, ठीक आहे, Okay okay ओके.
अगं ते ब्लॉक काढायला त्यांच्याकडे दे, तू इकडं.
असं शूट करा फक्त.
हा देतो देतो. हा ब्लॉक. हा आलं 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 आलं.
आमचा स्वामी येईल ना ब्लॉगला.
हा बघ, मी आता ऑन करतोय. हा ऑन आहे.
आवनाचे संजय भाऊ,
हा ना द्या.
ओके.
आमचा स्वामी काय करून आलाय? काय करून आलाय?
गड जिंकून आलाय.
गड जिंकून आलाय.
एस एस आर नेव्हीमध्ये सिलेक्शन झालं.
कॉंग्रॅच्युलेशन बेटा तुला.
आम्ही डायरेक्ट हॉस्पिटलमधून तिकडे गेलो होतो त्याच्या सत्कारासाठी, म्हणून आहे ना आमचे अवतार असे तुम्हाला दिसत आहे, कारण खूप बिझी सध्या हॉस्पिटल घर, पण वेळात वेळ काढून आम्ही पोरासाठी तिथे गेलो, कारण लहानाचा मोठा तो आमच्यासमोर झाला आहे आणि त्याने एवढी मोठी अचिव्हमेंट केली आणि आम्ही आनंद साजरा नाही करणार असं होणार नाही, म्हणून आम्ही सगळे तिथे गेलेलो होतो.
ओके.
थोडासा हा आहे ना. वा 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 वा.
घ्या ना मग, येऊ द्या ना. जिंकला भाऊ का
मग तुझे लय पराक्रम लोक सांगायचे, पण तू आज करून दाखवलं का हो?
कसा होता कसा चालला.
कसा झाला हा.
चालेल.
आता वाजत आले आहेत अकरा आणि दीदी घासते भांडी.
काय करणार आता, आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलेलो, तिकडे पप्पांना जेवण वगैरे दिलं, नंतर आम्ही इकडे आलो, जेवण झाले. आज तरी अकरा वाजले, रोज आम्हाला बारा वाजतायत. आज त्या मानाने लवकर आवरलंय. आणि हा त्यानंतर आपण कुठे गेलो होतो उन्नती?
हा, आम्ही गेलो होतो, काय नाव होतं,
स्वामी स्वामीच्याकडे, स्वामीच्या घरी,
स- स्वामीच्या घरी. तिथे आम्ही इन्फॉर्मेशन काढली, जसं आधी सांगितलं होतं व्लॉगमध्ये की नेव्हीबद्दल इन्फॉर्मेशन वगैरे गोळा करणार होतो. तर
हा, आणि त्या इन्फॉर्मेशनमुळे आमच्या उन्नतीला खूप प्रोत्साहन भेटलंय. आता आम्ही काय म्हणतात तिथे त्याने सांगितलं की म्हणजे आपली मिलिटरीमध्ये सिलेक्शन झालं का, सॉरी नेव्हीमध्ये, की सगळ्यात पहिले केस कापतात आणि मुलां मुलींचं पण आणि मुलांचं पण. आमची उन्नती डायरेक्ट टकला करायला तयार झालेली आता. <laughs> उन्नती म्हटलेली की टकला केला तरी चालेल, मला काही घेणं नाही, पण मला जायचंय जायचंय उन्नतीला?
नेवीला.
नेवीला.
परत ते आयुष्यातले पुढचे चाळीस वर्ष मग पुढे सॉर्ट होऊन जातात, म्हणजे चार महिन्यांसाठी उगाच.
चार महिन्यांसाठी ती तिथे ना म्हणजे जास्त केस वगैरे वाढलेले चालत नाही, हेअरस्टाईल फॅशन ते चालत नाही. पण मग चार महिन्यांनंतर direct life set, direct white वर्दी का ग. त्याच्यामुळे मग आमचं चाललेलं आहे. पुन्हा तिला प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही तिथे गेलेलो, त्यानंतर हॉस्पिटलला गेलेलो, मग जेवण झालं, मग घरी आलो. घरी जेवण वगैरे झाले, मग आता चाललेले भांडे घासायचं काम. <laughs> आता पुन्हा आज आहेच बारा वाजता. आता शिवाय तर बरं झालं आज लवकर झोपलाय. काल खूप त्रास दिला त्याने आम्हाला उठायला. ठीक आहे चला, बहुतेक आता पप्पांची तब्येत कशी आहे काय नाही ते तुमच्यासोबत मी उद्या पुन्हा शेअर करते. बघूया आता काय किती उतरते किती नाही. चला तर मग बोल उन्नती. आज उन्नतीने ब्लॉग स्टार्टिंग केली आणि ब्लॉग एंडिंग पण उन्नतीच करणार आहे. बोल.
चला तर मग आजचा व्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या दीदीच्या चॅनलला काय सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब. हा झाला उन्नतीचा. आता माझं नेहमीच आपलं डायलॉग. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच आमच्या चॅनलचे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात मेन म्हणजे आज माझा परम नाहीये बाय म्हणायला, <laughs> कारण परम आहे सगळ्यांमध्ये बिझी, मामाजवळ वगैरे पप्पाजवळ. चला तर मग bye, good night.
Bye, good night.